सर्वांना जय श्रीकृष्ण. आज नंदगवळी समाजातील श्रीकृष्ण वंशातील जे भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत करंगळीवरती उचलला होता, जी लीळा केली होती, त्या लीळेमध्ये नंदबाबांनी हे सांगितलं होतं की आज तू माझं संरक्षण केलं, आज या गोपालकांचं संरक्षण. गोवर्धन पर्वत हा सात दिवस लगातार पाऊस चालू होता आणि तो गोवर्धन पर्वत परब्रह्म परमेश्वर श्रीकृष्ण महाराज यांच्या करंगळीवरती होता. तर त्यांनी समाजाला एकच संदेश दिला, एकटं लढल्याने ती लढाई नसते, सर्वांना मिळून ते लढावं लागते. म्हणून जेवढी आहे स्त्रिया, मुलं, पुरुष सर्वांनी आपापल्या काट्या घेऊन गोवर्धन पर्वताला लावा आणि तो पर्वत उचलण्याकरिता मला आधार द्या. तर गवळी समाज बांधवांचं नंदबाबांकडे एक आर्ततीची हाक होते का बाबा हे ईश्वरी अवतार आहे, आम्ही काठी लावून काय फायदा. तर परमेश्वरांनी सुद्धा एक छोटीशी लीला केली आणि गवळी समाजाला समज देत ती लीळा आजही लागू होते का तुम्ही जर काठ्याने लावशाल तर गोवर्धन पर्वत हा खाली येईल. आणि त्यावेळेस श्रीकृष्ण महाराजांनी ही लीळा करताना खरंच ते जशी जशी करंगळी खाली आणली तसा तसा हा गोवर्धन पर्वत खाली येत होता. सर्व समाजातील त्या सर्व लोकांनी, मुलांनी, स्त्रियांनी, पुरुषांनी सर्वांनी ते काठ्या लावल्या आणि गोवर्धन पर्वत हा सात दिवस स्थिर राहिला. इंद्रदेवाची पूजा नाही केली म्हणून इंद्रदेवाने असंख्य मोठ्या प्रमाणात पाऊस पाडला सात दिवस. शेवटी इंद्रदेव हा कंटाळला आणि भगवान श्रीकृष्णाच्या शरणार्थी आला आणि भगवान श्रीकृष्णाच्या जे कपाळाला घाम आला होता, तर जे चंदन होतं परमेश्वराच्या कपाळावरती, इंद्रदेव हा भगवान श्रीकृष्णाला शरण आला आणि भगवान श्रीकृष्णाला त्याला अभयदान दिलं आणि तेव्हापासून गवळी समाजाने होम हवन पूजा ही सोडून दिली. त्यानंतर नंदबाबांनी परमेश्वराला हा प्रश्न केला की कृष्णा, आज तू आहे, तू आमचं संरक्षण केलं, पण इथून पुढे तू नसल्याच्या नंतर या गोपालकांचं, या गवळी समाजाचं संरक्षण कोण करणार? तर परमेश्वराच्या माथ्यावर जो घाम आला होता, जो चंदनाला आला होता, तर तिथं असलेलं जे गवत रूपी लयाळ याला काढून असं कपाळाचा घाम फेकला आणि ते त्या झाडावरती पडला असता परमेश्वराने सांगितलं का तुम्ही हे लई नाही, ही गवत नाही, तर ही भालदेव आहे, याच्यावरती चंदनाची टिकी असणार आणि ते तुम्ही पूजा. आणि आजही आपल्याला द्वापार युगाला होऊन पाच हजार वर्ष झाले असे आपल्याला माहिती पडते. आजही त्याच्यावरती भगवान श्रीकृष्णाने फेकलेल्या चंदनाची टिके त्या लयाडावरती दिसते. सांगायचं तात्पर्य इतकंच का परमेश्वराने जो मार्ग आपल्याला दिलेला आहे, जे आपल्या गोधनाचं पालन संरक्षण जे आज करणार आहे कोणी, तो म्हणजे साक्षात परब्रह्म परमेश्वर श्रीकृष्ण महाराज यांनी दिलेल्या शब्दसुमनाच्या त्या वचनानुसार गवळी समाजाने हे चालायला पाहिजे. परंतु गवळी समाजाने अधोगतीला जाण्याकरता एक मार्ग निवडला आणि तो मार्ग असा आहे की आपल्याला आपल्या संस्कृतीपासून काही बनलेले संन्यासी साधू यांनी आपली संस्कृती ही पहिले आपली दूर केली, त्यानंतर आपला जो गोपालक आहे, जो नंदगवळी समाज आहे, हा आपली संस्कृतीच विसरून गेला. तर कुठे कुठे आज जो गवळी समाज आहे, विदर्भातील जो गवळी समाज आहे, विदर्भातल्या या गवळी समाजाने भालदेव हे पूर्णतः सोडलेले आहे. परंतु खानदेशात जेव्हा आपण विचरण करतो, खानदेशातल्या जेव्हा गवळी समाजाला भेटतो, जेव्हा खानदेशातील नंदगवळी समाजाला मिळतो, तेव्हा तिथं आजही भालदेवाची ही संस्कृती आपली परंपरागत आपापल्या परीने ते पूजतात आणि ते भालदेव पोळा झाल्याच्या नंतर हे करतात आणि पाच दिवस भालदेव असते. तर माझं एवढंच सांगणं आहे विदर्भातील गवळी समाज बांधवांना का तुम्ही तुमचे भालदेव पूजणं हे सोडू नका, तुम्ही भालदेवाला पूजा. भालदेव आपलं कुळदैवत, आराध्य दैवतानी जे दिलेलं आहे आपल्या गोधनाच्या संरक्षणासाठी, आपल्या दूध दुभत्यासाठी, आपल्या लक्ष्मीसाठी, लक्ष्मीचं प्रतीक एक म्हणजे भालदेव आहे. आज आम्ही सुद्धा भालदेव पूजतो आणि आम्ही पूजत राहणार, आम्ही कोणाच्याही सांगण्याला बळी पडणार नाही. तर खानदेशातील नंदगवळी समाजाचा सुद्धा आदर्श हा घेण्याजोगता आहे. सिमेंटचे घर झाले आज खानदेशातील, म्हणजे महाराष्ट्र, त्यानंतर खानदेश, खानदेशातील गवळी समाज हा भालदेव पूजतो. आज जरी आपले सिमेंटचे घर झाले, घराला स्टाईल लागल्या, तरी पण सुद्धा खानदेशातील गवळी समाजाने आपली परंपरा सोडली नाही. परंतु मात्र विदर्भातील नंदगवळी समाजाने, गोपालकांनी आपली संस्कृती काही गोसावी साधू यांच्या मताने ऐकून आपली संस्कृती सोडून दिली. ईश्वर हा एकच आहे, ईश्वराचं प्रतिरूप दुसरं कोणतंही नाही. श्रीकृष्ण महाराज हे आपलं कुळदैवत आहे आणि श्री दत्तात्रय महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे. आपण ईश्वराला पूजणं सोडून दिलं आणि या नंदगवळी समाजाने शिष्य परंपरेला पूजणं चालू केलं. तर एकच सांगणं आहे, म्हणून आजही आपला गवळी समाजाचा विकास नाही आहे आणि समाजाला अंधारात ठेवणारे सुद्धा आपले समाजातील समाजकंटकच आहे. तर माझं तुम्हा सर्वांना एकच सांगणं आहे, विनंती आहे की तुम्हाला जर तुमची प्रगती करायची असेल, तुमचं गोधन आणि गोपालकांना जर सुरक्षित करायचं असेल, त्यांना जर सुरक्षित ठेवायचं असेल, तर तुम्ही आजही वेळ गेली नाही, आजपासून सुद्धा भालदेव हे भरू शकता, त्याची पूजा करू शकता आणि ही जरूर करा, कारण की ही गरज आहे. आणि आपल्याला दिलेलं ईश्वराचे मुखातून आलेले शब्द वचनरूपी आजही ईश्वर आपल्या दारात या गोधनाच्या स्वरूपाने, या लक्ष्मीच्या स्वरूपाने आपल्या घरी नांदत आहे. मग तुम्हाला तेवढंच सांगणं आहे का जसा खानदेशातील गवळी समाज हा आजही भालदेव पूजतो, बघा मी थोडंफार दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते का आपल्या खानदेशातील, या खानदेशातील आपला गवळी समाज आजही भालदेव पूजन करत आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नही करत आहोत.
तर असंच तुम्हीही भालदेवाची पूजा करा. आज मी म्हणते भालदेव बेलपत्री बाय भालदेव श्रीकृष्ण महाराज की जय. आणि शिष्य परंपरा सोडून ईश्वराला पूजणं चालू करा. आणि होत असेल तर दिवसातून एक वेळा तरी भगवान श्रीकृष्णाचं नाव घ्या. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.
आज माझ्या इकडे आम्हाला भालदेवचं आमंत्रण आहे. बघा तर मग खानदेशी परंपरेनुसार कसा भालदेव साजरा करतात हे मी तुम्हाला दाखवते आणि माझ्या त्याची माहिती सांगते. भालदेव काका कोणतंच तुम्ही?
तो असा शे, लहानपणी कृष्ण गाई चारायला जायचा, त्याचा मित्र तो गाई चारायचा.
हा. हम्म. हम्म.
मग ते सात दिवसाची झडी लागली, सात दिवस एक सारखं पाणी चालायला, एक सारखं पाणी चाल्या.
हम्म. हा.
मग त्या गुर दूध काही बाहेर जाय नाही, गाई वासर सर्व बांधेल राहील.
हम्म. हम्म.
मग दूध निघे त्या गाईच ना, मग त्या गवळणी काय जाय तिकडे मथुराले.
हा. हा, मथुराला. हम्म.
मग सात दिवस जडीमुळे त्या गवळणी दूध विकायला काही घेत नाही, मग सर्व दूध घर राहिलं.
हा. हा.
मग ते दूध मुरानं, ते भुसळानं, तूप करानं, ताक करानं, लोणी काढानं, त्या गवंडीसनं असं काम होतं.
हा. हम्म. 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 हा.
मग ते काय जाय मग मग दही मुरू मुरानं सात दिवस. मग सर्व मित्रा पाहुणचार पाहुणा मंडळी नाते गोते सर्व बोलायचे.
हम्म.
मग ते भालदेव खायला, हं भालदेव खायला सर्व बोलायला नातेवाईक असले.
हा, नातेवाईकच नाही.
मग तूप तूप सांद्र्या दूध दही सर्व.
मी अजून नातेवाईक आले.
मग असं एवढं मोठं स्वयंपाक करानं, त्यातलं जेवण देवानं आणि भालदेवले प सांदुऱ्या पुरणपोळ्या, मग दहीचा मडका भरून मुरायचं.
हम्म.
मग ते असा भालदेव पूजायचा मग.
नैवेद्य मग नैवेद्य देवाना.
हां, मग सात दिवसपर्यंत एक एक दिवस एक एक दिवस एवढं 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 शेण टाकानं म्हैसनं.
म्हैस ना. हम्म.
मग तो भालदेव बसला.
हम्म.
मग आपण काय म्हणतोस, कोण काय म्हणस का होईल तुम्ही घर काय शे बिन घर भालदेव शे.
हा.
पण अहो भालदेव कसा मुडी होईना ते कोणाला माहित नाही शे, कोणाला माहित नाही ते कसामुळे होईना.
हा. हा, कोणालाच माहिती नाही आमने तर. हा.
सात दिवस पाऊसने झडी लाई, मग ते बट दूध दही घर राहणं, म्हशी गाई बटे बांधायला राहण्या.
हा. सांगर म्हैस राणी त्यांनी.
हा, आपल्या घरी गुरं आहेत ना, मग आपण आमनाकडे म्हशी आहेत गाई येतीस.
तुमच्याकडे म्हशी आहेत, दूध दुभतंय
हा, मग त्याच्यामुळे आम्ही भालदेव पुंतस.
आणि काय आनंद.
दुसरा तिसरा दिवस दुसरा दिवस भालदेव बसत पोळा विसर.
हम्म.
मग तो कोणी पाच दिन ना करस, कोणी सात दिन ना करस. मग आम्ही येत ना आनंद सावधशी आमनाकडे आनंद पुंतस आम्ही. मग आम्ही आहे ना आनंदना दिवसच भालदेव पुंतस असं शे.
असं आहे का? आणि ते सात सात दिनपर्यंत मग दूध दही की नाहीत का मग तुम्ही पहिले?
नाही ना, पहिले नाही एक मग ते दही घरोघर वाटेत.
हा. हा, फुकट मग.
हा, फुकट मा इकेत नाही इकेत नाही, पाहुणा पैसे भला आहेत खावाले, कोणाला देत नाही, दूध देत नाही, दही देत नाही, सर्व घर राहू दे.
पाहुणा पैसे भला आहेत. असं. हा. हा, टेन्शन खायचा. हम्म.
आणि मग त्या पाहुणा पैसे भलायचं नाही, ते सात दिवस न मुरेल मारेल सर्व खावाड्यात मग.
असं आहे.
अशी आम्ही परंपरा होती.
असं आहे.
म्हणे नाव भालदेवशी असा.
हा.
हां, मग सात दिवस आम्ही पुंतस डोरक्या राहतस, डोरक्या आहेत ह्या.
हा. हा. हा.
अशी आमनी परंपरा आहे ती.
हम्म. आणि आई काय शे पान दवे काय शे?
याच्यात या खडा लागतस, पाच खडा.
असं आहे का?
हा, आणि लवून म्हणजे नदीमध्ये गुरे चरतस ना, ते लवू आणना पडतस.
हा हा. हा, ते लवला. हा हा.
मग असा बालदेवची पुंजावस.
असं आहे.
हम्म. मग दही भात असं नैवेद्य दाखवाड हो बालदेवले.
हम्म. आणि आता घर मग बोला करता ते म्हणून तुम्ही उचलला बाहेर मांडायला मग.
हा,
हम्म. आई काय शे मडी मग आडे?
या ते डोरक्याची पूजा बालदेवची.
असं आहे का?
आता अर्चना वेगळा आणि घरमाना वेगळा.
हा. असं आहे का?
हं.
हा, मला ते कसं आहे, इथलं थोडंच घर मा जमा करता येते.
हा हा, मग आऊ सात दिन बाहेर रास आणि एक दिवस घरमा रास.
हा. असं आहे का?
हम्म.
हा. देखा मैत्रिणीच ना आमना खानदेश ना बाल देखा का तुम्ही? आईवन माय आहे, भाऊ आहे, भाऊजाई आहे, असं पूजा करत असते खानदेश. आमले जेवण नाही बनाले असतेच ना घर वल्ला बाल देव ना घर पुरणपोळीच ना.
असं आहे ना, आणि दही भात ना नैवेद्य दिले, कारण त्या डोरक्या राहतस ना, उपाशी राहतस त्या सात दिवस ना.
हम्म. हम्म, हम्म. हा.
मग त्यासले जेवण आहे आणि दही भात ना.
असं आहे. हम्म.
मग या मटका राहतस या पाच दिवस ना, पाच मटका मुरणा पडतस दही ना.
हम्म. हा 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 हा.
मग त्याच्यात मग असं दही टाका ना.
ते दही टाका.
हम्म.
हम्म.
झाला मग.
बघा मैत्रिणींनो, असं बालदेव असतो खानदेशमध्ये आमच्या ग्रामीण भागात. तर अं, माझ्या आईचं घर आहे, मी तिथं आलेली आहे. तर तुमच्या गावाला कसं असतं ते आम्हाला नाही कळवा तुम्ही आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे.